भारतीय आणि चहाचं प्रेम हे समीकरण तसं जगभरात प्रसिद्ध आहे. भारतात चहा बनवण्याच्या शेकडो पद्धती आहेत आणि तितक्याच चहा आवडीने पिणाऱ्यांच्या नाना तऱ्हा आहेत. काहींना सकाळी उठताच डोळ्यांसमोर चहाचा कप लागतो, तर काहींना दुपारी ऑफिसमध्ये मीटिंगनंतर येणाऱ्या डुलक्या घालवायला चहाचा कप लागतो. काहींना रोमॅन्ससाठी सुद्धा चहा लागतो, तर काहींना भांडणात राग व्यक्त करून झाल्यावर सुद्धा डोकं शांत करायला चहाच लागतो. अगदी टपरीवर मिळणाऱ्या मसाला चाय कटिंगपासून ते फॅन्सी हॉटेल्समधल्या हाय टीपर्यंत चहाचे वेगवेगळे प्रकार भारतीय आवडीने रोजच्या रोज पित असतात. मात्र यामध्ये एक आश्चर्याची बाब अशी की हेच चहाप्रेमी कधी ॲक्नेमुळे, कधी ॲसिडिटीमुळे, कधी वजनामुळे या ना त्या कारणाने चहा कमी करायचा किंबहुना बंद करण्याचा सुद्धा विचार करत असतात. आज याच सगळ्या चहाप्रेमींसाठी थोडीशी दुःखद मात्र तरीही तुम्हाला हवी हवीशी माहिती या व्हिडिओमधून आम्ही घेऊन आलेलो आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि आपण पाहताय Loksatta विशेष खास सिरीज जर तरच्या गोष्टी. या सिरीजमध्ये आपण दर मंगळवारी दुपारी 1 वाजता सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या health ट्रेंड्सची पडताळणी करून घेत असतो. आणि आजचा आपला विषय असणार आहे, समजा प्रयोग म्हणून एक महिना चहा बंद केला तर त्याचे शरीरावर होणारे फायदे, तोटे आणि त्याला पर्याय हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सुरुवात करूया फायद्यांपासून. तर मंडळी, जेव्हा इंडियन एक्सप्रेसने LH Hiranandani या हॉस्पिटलच्या डॉक्टर रुचा आनंद यांच्याशी चहा बंद करण्याच्या फायद्यांविषयी संवाद साधला तेव्हा त्यांनी काही विशिष्ट फायदे हे अधोरेखित केलेत जे आम्ही आता आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर फायदा क्रमांक 1 म्हणजे आपली झोपेची गुणवत्ता सुधारते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा आपल्याला थोडं डुलकी येत असते किंवा झोप लागत असते त्यावेळेस चहा घेतला जातो, विशेषतः दुपारच्या वेळी, जेणेकरून आपली झोप उडते, आपल्याला एका प्रकारची तरतरी जाणवते, ऊर्जा जाणवते. मात्र हीच गोष्ट जेव्हा आपण रात्रीच्या वेळी किंबहुना आता अगदी 2-3 तासांनी आपल्याला झोपायचं आहे तर जेवण झाल्यानंतर जर चहा घेतला किंवा रात्री बेरात्री झोपेच्या काही तास आधीपर्यंत जर आपण चहा घेतला तर अर्थात यामुळे आपल्या झोपेच्या गुणवत्तेमध्ये व्यत्यय येऊ शकतो आणि मग पुन्हा दिवसभरामध्ये आपल्याला आळस किंवा कमी ऊर्जा जाणवणे असे त्राससुद्धा होऊ शकतात. त्यामुळे जेव्हा आपण चहा विशेषतः रात्रीच्या वेळी संध्याकाळनंतर जर बंद केला तर यामुळे आपली रात्रीची झोप ही उत्तमरित्या होऊ शकते आणि मग दिवसभरामध्ये जी ऊर्जा आपल्याला कामासाठी आवश्यक असणार आहे ती सुद्धा टिकून राहू शकते. आता दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की चहामध्ये टॅनिन आणि कॅफिन यांचं प्रमाण असतं. यामुळे अनेकदा शरीरामध्ये याचा प्रभाव हा जास्तीत जास्त मानसिक स्वरूपात सुद्धा दिसून येतो. उदाहरण द्यायचं तर चहा प्यायल्यानंतर अनेकदा आपल्याला अस्वस्थ वाटू लागतं किंवा घाम येऊ लागतो, सतत मनात कुठल्या ना कुठल्या प्रकारचे विचार येतात, चिंता वाढत राहते. जर आपणही हा अनुभव घेतला असेल तर याचं कारण म्हणजे चहामध्ये असणारं कॅफिन.
जे आपल्याला जागृत ठेवतं, जे आपल्याला जागं ठेवतं आणि यामुळे आपल्यामधली जी अस्वस्थता आहे ती जास्तीत जास्त प्रमाणात वाढू शकते. जेव्हा आपण चहाचं प्रमाण कमी करता तेव्हा शरीरामध्ये जो सततचा कॅफिनचा, टॅनिनचा मारा होत असतो तो कमी होतो आणि जास्तीत जास्त मानसिक स्थैर्य, स्थिरता आपल्याला अनुभवता येते. त्यामुळे आपल्याला सतत वाटणारी चिंता, अस्वस्थता, हातापायाची होणारी थरथर याचं सुद्धा प्रमाण नियंत्रणामध्ये येऊ शकतं. तिसरा फायदा म्हणजे खरं तर ही समस्या जी आहे, चहा प्यायल्यावर अनेकदा आपल्याला तहान लागत नाही, किंबहुना चहा ही आपण पाण्याचा पर्याय म्हणून पितो आणि यामुळे शरीरामध्ये जे पाणी आपण टाकत असतो, पाणी आपण पित असतो, त्याचंच प्रमाण कमी होतं. याचा प्रभाव आपल्या त्वचेवर दिसून येतो, तो असा की जेव्हा शरीर हे पूर्णपणे निर्जलीकरण शरीराचं झालेलं असतं, डिहायड्रेशन झालेलं असतं, तेव्हा त्वचेवर कोरडेपणा किंवा त्यामुळे उद्भवणारे पिंपल्स, ॲक्ने असे सगळे त्रास सुरू होतात. जेव्हा आपण चहाचं प्रमाण कमी करता तेव्हा जी सततची तहान आपल्याला लागते तेव्हा आपण पाणी पिण्याकडे कल वाढवता, यामुळे शरीर छान हायड्रेटेड राहतं आणि आपली त्वचा छान तुकतुकीत आणि तजेलदार दिसू लागते. याचबरोबर पुण्याच्या रुबी क्लिनिकच्या मुख्य आहार तज्ज्ञ व पोषण तज्ज्ञ डॉक्टर पालिया यांच्याशी सुद्धा जेव्हा इंडियन एक्सप्रेसने संवाद साधला तेव्हा त्यांनी असं सांगितलं की चहाचं सेवन कमी केल्यावर किंबहुना बंद केल्यावर शरीरामध्ये जे फ्री रॅडिकल्स असतात ते कमी होतात आणि त्याच्यामुळे आपलं पचनाचं आरोग्य सुद्धा सुधारतं, पेशींच्या आरोग्याला विशेषतः चालना मिळते. आणि डॉक्टर पालिया यांनी नमूद केल्याप्रमाणे काही विशिष्ट कर्करोगांमध्ये सुद्धा चहा सोडण्याचा प्रभाव हा सर्वाधिक असू शकतो. आता इथे मी एक गोष्ट नमूद करू इच्छिते की ही माहिती जरीही आम्ही तज्ज्ञांच्या आधारे किंवा तज्ज्ञांकडून घेतलेली असली तरीही सुद्धा आपल्या आरोग्य स्थितीशी परिचित असलेल्या एखाद्या डॉक्टरशी चर्चा केल्यावरच आपण आपल्यासाठी कुठला निर्णय योग्य आहे हे ठरवावं. याचबरोबर आता आपण वळूयात तोट्यांकडे. खरं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, अनेकदा चहा सोडल्यावर फायदाच होतो अशा प्रकारे आपल्याला सोशल मीडियावरचे ट्रेंड सांगत असतात, पण खरं तर चहा सोडल्यावर अगदी तात्पुरत्या स्वरूपात का होईना मात्र तुम्हाला काही तोटे सुद्धा सहन करावे लागू शकतात. ते काय, चला पाहूया. तर मंडळी, चहा सोडण्याचा सगळ्यात मोठा तोटा हा आपल्याला मानसिक स्वरूपातच सहन करावा लागू शकतो. म्हणजे आपण आत्तापर्यंत जसं ऐकलं की चहामुळे अनेकांना तरतरी जाणवते, ऊर्जा जाणवते. जेव्हा आपण अचानक एकाएकी चहा सोडता तेव्हा आपली जी इतक्या दिवसांची, महिन्यांची, वर्षांची सवय आहे त्या सवयीमध्ये खंड पडतो आणि त्यामुळे आता कुठेतरी आपल्याला तरतरी जाणवत नाहीये, ऊर्जा जाणवत नाहीये किंवा आपल्यातली एनर्जी टिकून राहत नाहीये, असे जे परिणाम आहेत ते आपल्याला मानसिकरित्या जाणवू शकतात. याविषयी पोषणतज्ज्ञ मुग्धा प्रधान यांनी इंडियन एक्सप्रेसशी जेव्हा संवाद साधला तेव्हा त्यांनी नमूद केलं की जेव्हा चहा आपण एकाएकी संपूर्णतः बंद करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये जे कॅफिन जात असतं ते संपूर्णतः कमी होतं, बंद होतं आणि यामुळे जसजशी कॅफिनची पातळी कमी होत जाते त्या कालावधीमध्ये आपल्याला काही त्रास जाणवू शकतात. विशेषतः डोकेदुखी, निद्रानाश किंवा लक्ष न लागणं किंवा मेंदूमध्ये सतत संभ्रम, अस्वस्थता जाणवणं.
खरं तर मी आपल्याला मगाशीच जसं सांगितलं की चहा बंद केल्यामुळे आपली जी अस्वस्थता आहे ती कमी होऊ शकते, पण इथे एक छोटीशी गोष्ट लक्षात घ्या की जोपर्यंत आपल्या शरीरातील कॅफेनची पातळी पूर्णतः नष्ट होत नाही किंवा कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे त्रास जाणवू शकतात. यावेळी आपल्याला थोडा संयम ठेवण्याची मात्र गरज आहे आणि शिस्तीने आपण जो निर्णय घेतलाय की आपण चहा बंद करायचा आहे त्याचं पालन करण्याची गरज आहे. अगदीच हा निर्णय जर आपल्याला कठीण वाटत असेल तर आपण आपल्याला पोषणतज्ञ, आहारतज्ञ डॉक्टर पालिया यांनी सांगितलेले हे काही पर्यायी चहाचे प्रकार सुद्धा विचारात घेऊ शकता. डॉक्टर पालिया यांनी सांगितल्याप्रमाणे आपण चहाला पर्याय म्हणून हर्बल टी, साधं गरम पाणी किंवा अगदी फळांचा रस सुद्धा विचारात घेऊ शकता. कॅमोमाईल, पेपरमिंट यांसारख्या फ्लेवरमध्ये अनेक हर्बल टी हे सध्या बाजारामध्ये उपलब्ध आहेत किंवा अगदी आपण घरगुती स्वरूपामध्ये सुद्धा ते बनवून त्याचं सेवन करू शकता. यामध्ये कॅफिनचं प्रमाण हे अजिबातच नसल्याने आपल्याला चहामुळे जो आपण शरीरावर सतत कॅफिनचा मारा करत असतो तो सुद्धा कमी करता येईल आणि आपल्याला जी चहाची ओढ असते, जी सवय असते ती सुद्धा पूर्ण करता येईल. यालाच दुसरा पर्याय म्हणजे फळांचा रस. विशेषतः सफरचंद, क्रॅनबेरी यांसारखी जी फळं आहेत की ज्यामध्ये अतिशय कमी प्रमाणात कॅफिन असतं किंबहुना नसतंच असं म्हणता येईल, याचं सेवन केल्यामुळे आपल्याला शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी मदत होऊ शकते. तिसरा पर्याय म्हणजे अगदी काहीही वेगळं न करता जे आपण वर्षानुवर्ष आपले अनेक पूर्वज, आपले अनेक नातेवाईक, आपले ज्येष्ठ आपल्याला सांगत आलेत, साध्या गरम पाण्यामध्ये मध आणि लिंबू टाकून जर आपण प्यायलात तर आपल्याला चहासारखाच किंबहुना लेमन टी सारखा एखादा आस्वाद घेतल्याचा भास होऊ शकतो आणि जी सततची आपल्याला चहासाठीची ओढ, क्रेविंग वाटत असते ती सुद्धा नियंत्रणात येऊ शकते. हे सगळं विचारात घेतल्यानंतर अजूनही अशा काही आरोग्य परिस्थिती आहेत की ज्यामध्ये पूर्णपणे चहा टाळणं हेच खरं तर हुशारीचं, शहाणपणाचं ठरेल. तर अशा कुठल्या परिस्थिती आहेत तेही थोडक्यात जाणून घेऊया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपल्याला वारंवार ॲसिडिटीचा त्रास होत असेल, पोटाशी संबंधित जर आपल्याला काही विकार असतील तर मात्र चहा ही तुमची आरोग्यस्थिती बिघडवूच शकतं. त्यामुळे अशा मंडळींनी विशेषतः चहापासून लांब राहायला हवं. दुसरं म्हणजे ज्या स्त्रिया गर्भवती आहेत किंवा स्तनपान करतात त्यांना कॅफिनचं सेवन हे प्रमाणात करण्याचं, कमी करण्याचं सांगितलं जातं. याचं कारण म्हणजे या कॅफिनचा प्रभाव हा गर्भाच्या विकासावर सुद्धा होऊ शकतो आणि स्तनपान करणाऱ्या महिलांच्या बाबत हे जे कॅफिन आहे यासारखे जे घटक आहेत ते आईच्या दुधाच्या माध्यमातून मुलांपर्यंत सुद्धा पोहोचू शकतात. हे टाळण्यासाठी गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी कॅफिनयुक्त चहाचं सेवन हे कमी प्रमाणात करायला हवं. तिसरी महत्त्वाची आरोग्य स्थिती म्हणजे जर आपल्याला लोह म्हणजे आपल्या शरीरात जर आयर्नची कमतरता असेल तर आपल्याला चहा कमी करायला हवा, कारण चहामध्ये जे टॅनिन असतं त्यामुळे शरीरामध्ये लोह शोषून घेण्यामध्ये अडथळा निर्माण होतो. आता हे सगळं ऐकल्यानंतर जर आपण सुद्धा एका महिन्यासाठी चहा बंद करण्याचा प्रयोग करू इच्छित असाल तर त्याआधी आपल्या आरोग्य स्थितीशी परिचित असलेल्या एखाद्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्यासाठी योग्य असा निर्णय घेता येईल. मला माहिती आहे, खरं तर पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे चहा भजी यांसारखं कॉम्बिनेशन आपल्या सगळ्यांनाच खूप आवडतं. मात्र अशा वेळी जर आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल आणि तरीसुद्धा मजा करायची असेल तर चहा किती प्रमाणात आणि किती वेळा घेतला जातोय याकडे लक्ष देणं सगळ्यात गरजेचं आहे. याशिवाय आपण चहामध्ये जी अतिरिक्त साखर घालतो त्या साखरेमुळे आपल्या शरीरावर कसे परिणाम होतात या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आम्ही केलेला आहे. तो व्हिडिओ हा व्हिडिओ संपल्यानंतर आपण लगेचच पाहू शकता. त्यासाठी आय बटनमधली लिंक किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समधली लिंक नक्की पहा. आणि दर मंगळवारी दुपारी 1 वाजता जर तरच्या गोष्ट या सिरीजमध्ये आपण आरोग्यविषयी कुठले ट्रेंड्स आता नव्याने सोडवून घ्यायला हवेत याविषयीची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर अधिकाधिक शेअर करा, लाईक करा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा loksatta live.